नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सई सागर आणि मुक्ताच्या रूममध्ये झोपायला आलेली असते, तेव्हा मात्र तिला शांत झोपवून आता तिच्या हातामध्ये दुसऱ्या साडीचा पदर देऊन मुक्ता आणि सागर आता तिच्या बर्थडेच्या डेकोरेशनची तयारी करतात. परंतु सागर म्हणतो, आपण उद्या करूया की भरपूर मोठा दिवस आहे. परंतु मुक्ता म्हणते, नाही, आमच्या दोघींचा सोबत हा पहिलाच वाढदिवस आहे ना, त्यामुळे मला आत्ताच करायचा आहे आणि सगळं तिच्यासाठी स्पेशल बनवायचं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आदित्य सईला बर्थडे विश करायला फोन करतो, त्यामुळे सई खूप खुश होते. त्यानंतर आदित्य तिच्याशी खूप छान बोलू लागतो आणि आता ती म्हणू लागते की दादा तू कधी येणार आहे बर्थडेला, तेव्हा तो सांगू लागतो की खरंच मला नाही येता येणार आणि असं म्हणून आता तो फोन कट करतो आणि तोही फार दुःखी होतो आणि खूपच रडू लागतो. इकडे आता सईसुद्धा खूपच रडू लागते की आदित्य दादा माझ्या बर्थडेला येणार नाही असं म्हटलं. इकडे मुक्ता मात्र तिची समजूत घालत असते, तू काळजी करू नको, तो नक्की येणार आहे, त्यांनी आता फक्त तुझी मश्करी केली आहे, गंमत केली आहे. त्यानंतर मात्र आदित्य ही स्वतःला इकडे दोष देत असतो आणि सई मला माफ कर गं, मी येऊ शकलो नाही असं म्हणून तो स्वतःशीच बडबड करत असतो. इकडे आता मुक्ता तिला समजावत असते तेव्हा स्वातीलाही विशेष वाटतं, परंतु आता मुक्ता तिच्या समाधानासाठी सईला पुन्हा एकदा समजवण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे ती सावनीकडे गेल्यावर सावनी आता तिला बाहेर जाण्याचा रस्ता दाखवते, परंतु आता मुक्ताने मात्र तिचा निश्चय पक्का केलेला असतो आणि तिने सावनीला सांगितलेलं असतं की मी आदित्यला सईच्या बर्थडेला नक्की नेणार. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.